नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर विविध उपक्रमांचे आयोजन होत असताना VITA शहरातही सेवा पंधरवडा अंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात आले. वैभवदादा युवा मंच व VITA शहर भाजपा यांच्या संयुक्त विद्यमाने कुंडल रोड ऐंशी फुटी रोड परिसरात ही मोहीम पार पडले. मोदींच्या स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला बळ देण्यासाठी नगरसेवक, तरुण, ज्येष्ठ नागरिक यांनी उत्साहात सहभाग नोंदविलाय. परिसरातील संपूर्ण स्वच्छता करण्यात आले. स्वच्छता राखणे हे केवळ नगरपालिका प्रशासनाचे किंवा कर्मचाऱ्यांचे काम नसून प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, असे मत यावेळी वैभवदादा पाटील यांनी व्यक्त केले. ते म्हणाले, VITA शहर स्वच्छतेत अव्वल स्थानी आहे. यामागे मोदींच्या उपक्रमांची प्रेरणा आहे. देशाचे पंतप्रधान आगळ्या वेगळ्या उपक्रमांद्वारे वाढदिवस साजरा करतात. त्याच धर्तीवर VITA शहरात स्वच्छता उपक्रम राबवून स्वच्छतेबाबत सातत्य राखण्याचा हा प्रयत्न आहे. या मोहिमेत VITA नगर परिषद माजी नगरसेवक प्रशांत आप्पा कांबळे, भरत कांबळे, राहुल हजारे, अविनाश नाना चोथे, विशाल पाटील, पांडुरंग पवार, विकास जाधव, अमित भोसले, निलेश मार्ले, माधव रोकडे, फारुख शिकलगार, अरविंद कुलकर्णी, अरविंद सोनवणे, दस्तगीर तांबोळी यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ व तरुण नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
प्रमुख उपस्थिती आदरणीय वैभवदादा, इथले परिसरातले सर्व उपस्थित नागरिक यांच्या सहयोगाने आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरी झाला. देशात वेगवेगळे उपक्रम साजरे झाले, त्यातलाच एक हा छोटाखानी भाग म्हणून आपण वृक्षारोपण करतोय. याचा माननीय वैभवदादा यांनी आपल्याला घालून दिलेला आहे. या संदर्भात आप्पा थोडं बोलतील असं त्यांना विनंती.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त VITA शहर भाजपच्या वतीनं या खानापूर विधानसभेचे युवक नेते आदरणीय वैभवदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व माजी नगरसेवक आणि ह्या परिसरातले सर्व कार्यकर्ते आपल्या ऐंशी फूट रोडला आपण एक ग्रीन रोड म्हणून केलेला आहे. विट्यात अत्यंत बघण्यासारखा रोड आहे. त्या रोडची आप आपण सर्व कार्यकर्त्यांनी आज साफसफाई केलेली आहे आणि आदरणीय मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक वेगळा असा स्तुत्य उपक्रम आपण करून या शहरातून अजून आठ दिवस विविध भागात अशा पद्धतीनेच नरेंद्र मोदी साहेबांचे वाढदिवस साजरा करणार आहोत. तरी आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना शतायुष्य व्हावं अशीच शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Laxman Patil, seven star news, Vita.